दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई महानगरपालिका म्हणजेच NMMC रुग्णालयात एका 32 वर्षीय गर्भवती महिलेचा बाळंतपणानंतर अवघ्या 2 तासातच दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली आहे. संगीता खरात असं महिलेचं नाव आहे. महिलेच्या कुटुंबियांनी या घटनेसाठी महापालिका रुग्णालयाला जबाबदार धरलंय. कुटुंबातील सदस्यांच्या म्हणण्यानुसार प्रसूतीनंतर लगेचच महिलेला जास्त रक्तस्राव होऊ लागला. इतका रक्तस्राव होत असतानाही रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं कारवाई केली नाही. जेव्हा तपासणीसाठी रक्त घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं आढळून आलं की तिच्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी झालंय. सायंकाळी 6 वाजता तिला रुग्णालयात नेण्यात आलं आणि रात्री 8:30 वाजता तिने एका बाळाला जन्म दिला. त्यानंतर तिच्या सामान्य प्रसूतीनंतर तिला टाके देण्यात आले आणि आम्हाला संशय आहे की टाके देताना काहीतरी चूक झाली, त्यामुळे रक्तस्राव झाला असं संगीताच्या भावाने सांगितलं. कुटुंबियांनी आरोप केलाय की NMMC रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणीसाठी रक्त घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना तिची प्रकृती कळली, पण अतिरक्तस्राव झाल्यानं आणि हृदयविकाराचा झटका आल्यानं तिला तातडीनं आपत्कालीन विभागात दाखल करण्यात आलं. यानंतर तिला फोर्टिस रुग्णालय रेफर करण्यात आलं. शनिवारी तिच्यावर शस्त्रक्रिया होणार होती, परंतु त्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला असं संगीताच्या भावाने सांगितलं. वाशी NMMC रुग्णालयातील डॉक्टरांवर निष्काळजीपणाचा आरोप करत संगीताच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी वाशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आम्ही शवविच्छेदन अहवाल आणि काही निष्काळजीपणा झालाय का हे तपासण्यासाठी तज्ज्ञांच्या मताची वाट बघत आहोत असे वाशी पोलीस ठाण्यातील एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं. संगीता खरात सानपाडा येथे एका ऑफिसमध्ये काम करत होती, जिथे ती आणि तिचा भाऊ RTOशी संबंधित कामे करतात. दरम्यान तिचा नवरा अग्निसुरक्षेच्या क्षेत्रात एका खासगी कंपनीत कामाला आहे. संगीता त्याच दिवशी त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता. त्यापूर्वीच तिचा दुर्दैवी अंत झाल्याने मोठी हळहळ व्यक्त होतीये. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.